जनतेच्या मनातील सरकार महाविकास आघाडी स्थापन करेल, काँग्रेस नेते माजी मंत्री अमित देशमुख यांची प्रतिक्रिया. महाविकास आघाडीच्या राज्यात 2/3 जागा निवडून येणार, अमित देशमुख. जनतेच्या मनातील सरकार महाविकास आघाडी स्थापन करेल, अशी प्रतिक्रिया काँग्रेस नेते माजी मंत्री अमित देशमुख यांनी दिली आहे. जालन्यात महाविकास आघाडीचे उमेदवार कैलास गोरंट्याल यांच्या प्रचारार्थ ते आले असता माध्यमांशी संवाद साधताना अमित देशमुख बोलत होते. महाविकास आघाडीच्या राज्यात 2/3 जागा निवडून येणार असल्याचा विश्वास देशमुख यांनी व्यक्त केला आहे. महायुतीचा राजकारणाचा स्तर घसरला आहे असं म्हणत या निवडणुकीत महायुती निवडून येईल की नाही त्याचा त्यांना विश्वास नाही, अशी टीका देखील देशमुख यांनी महायुती सरकारवर केली आहे.
21 तारखेला सत्ता स्थापन होणार महाविकास आघाडीचा असा तुम्ही दावा केलाय. आताच मुख्यमंत्र्यांनी देखील दावा केलाय की 23 तारखेला महायुतीचा गुलाल उधळणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले आता संभाजीनगरमध्ये. कसं पाहताय याकडे?
मी जनतेचा जो आवाज आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. जनतेच्या मनातलं सरकार हे महाविकास आघाडीच स्थापन करेल आणि जनता महाविकास आघाडीला निवडून देईल. त्यामुळे महायुतीच्या सरकार स्थापनेचा प्रश्नच उद्भवत नाही.
सर, मला सांगा की महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदावरून चढाओढ लागली तिन्ही पक्षामध्ये, कुणाचा मुख्यमंत्री पदावरून चढाओढ?
महायुतीमध्ये पण सरकारच स्थापन ते महायुती करू शकणार आहे, त्यामुळे काय चढाओढ राहिली तरी काय फरक पडत नाही.
स्वप्न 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 बघतायत का मग असं वाटतंय?
हो ना, कुठं प्रतिसादच नाहीये त्यांना.
तुमचा मुख्यमंत्री कोण असेल?
महाविकास आघाडी हाच आपला चेहरा आहे. निकाल लागल्यानंतर महाविकास आघाडीचे नेते एकत्र बसतील आणि एक महाराष्ट्राला अभिप्रेत असलेला चेहरा या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होईल.
वोट जिहादसाठी 100 कोटीहून अधिक रुपया, वोट जिहादसाठी 100 कोटीहून अधिक रुपयाचा वापर झाला असं भाजप नेते किरीट सोमय्याने आरोप केलाय.
नाही, आता हे राजकीय वक्तव्य आहे. निवडणुकांमध्ये अशी वक्तव्य येत असतात आणि मतदारांना माहिती आहे की त्याला किती महत्व द्यायचं, त्यामुळे याच्याकडे फार लक्ष देण्याची गरज नाही.
किती जागा
महायुतीच्या जाहिरातीच्या अनुषंगाने महायुतीच्या जाहिरातीच्या अनुषंगाने तुम्ही आता निवडणूक आयोगावर लक्ष केलंय, तर या संदर्भात तुम्ही न्यायालयात वगैरे जाणार आहात का निवडणूक आयोग ज्या पद्धतीने करतोय?
महाविकास
महाविकास आघाडी निवडणूक आयोगाकडे याच्यामध्ये दाद या अगोदरच मागण्यासाठी त्यांनी पावलं उचललेली आहेत.
महाविकास आघाडीला राज्यामध्ये किती जागांना यश मिळेल?
महाविकास आघाडी 2/3 जागा निवडून येतील आणि स्पष्ट बहुमत महाविकास आघाडीला या निवडणुकीमध्ये मिळेल.
महायुतीचा जाहीरनामा काँग्रेसनं चोरला असा आरोप मुख्यमंत्र्यांनी केला.
नाही, हा विनोद आहे.
सर, काँग्रेसच्या सगळ्याच नेत्यांच्या बॅगा चेक केल्या जातात, तुमची तपासणी झाल्याची माहिती झाली?
नाही, मी बॅगच आणली नाही, त्यामुळे तपासाचं कारण असेल.
ओके.
Thank you.